नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. CookwithHarshaमध्ये आज मी बनवत आहे उपवासाची कुरकुरीत अशी भजी. आवाज तुम्ही ऐकू शकता, एकदम कुरकुरीत होतात आणि बनवणं खूपच सोपी आहे. सकाळी बनवलं तर संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळी बनवलं तर सकाळपर्यंत अशीच कुरकुरीत राहतील. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एखादा पॅन किंवा कढईमध्ये भगर घ्यायचं आणि हे भगर सतत फिरवत लो फ्लेमवर भाजून घ्यायचं. तर लो फ्लेमवर भाजल्यामुळे भगर 2 ते 3 मिनिटांमध्येच लवकर भाजलं जातं. सुरुवातीला भगरचा कलर थोडा येलोइश असतो आणि जसं जसं आपण हे भगर भाजतो तसं याचा कलर व्हाईट होत जातो. तर इथे बघू शकता साधारणतः 3 एक मिनिटे मी भाजून घेतले. भगर भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं. अशा प्रकारे याचं पावडर तयार करून घ्यायचं. भजी बनवण्यासाठी एक मिक्सिंग बाउल घ्यायचं, त्यामध्ये हे भगरचं पावडर 1 वाटी एवढं घेतलेलं आहे. त्याच वाटीने 1 वाटी एवढा साबुदाणा घेतलाय, भिजत घातलेला, रात्रभर भिजत ठेवला होता. कुठलंही कप किंवा वाटी तुम्ही मापासाठी सेट करू शकता. त्याच वाटीने अर्धा वाटी एवढं शेंगदाण्याचा कूट घेतलाय, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. आता यामध्ये मी बटाटा घालत आहे. कच्चा बटाटा आहे हा, एक मोठ्या साईजचा बटाटा बारीक किसणीने किसून घेतलं, 2 ते 3 वेळा त्याला धुवून घेतलं आणि या मिश्रणामध्ये टाकताना परत ते अशा प्रकारे पिळून टाकायचं आहे, म्हणजे त्या बटाट्याच्या किसमध्ये पाणी राहायला नको. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकत आहे. तुम्ही या जागी काळी मिरी पावडर खात असाल तर ती टाकू शकता, चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता. बारीक चिरून कढीपत्ता सुद्धा टाकत आहे. जर उपवासाला तुम्हाला चालत असेल तर कढीपत्ता घाला किंवा स्किपही करू शकता. तसंच इथे बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालत आहे मी. उपवासाला जर तुम्ही खात असाल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता किंवा कोथिंबीर सुद्धा स्किप करू शकता. आता यामध्ये उपवासाचं मीठ घालायचं आहे चवीनुसार. 1 चम्मच इथे मी चिली फ्लेक्स घालत आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता किंवा फिकेच खायचे असेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आता यामध्ये 2 टेबलस्पून एवढं दही घालायचं आहे. दह्यामुळे हे भजी जी आहे खूप टेस्टी होतात, वरून मस्त कुरकुरीत आणि आतून थोडीशी सॉफ्ट होतात. दही घातल्यानंतर आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाहीये. दह्यामध्ये जेवढं मॉइश्चर आहे आणि बटाट्याच्या किसमध्ये जेवढं मॉइश्चर आहे त्यामध्येच हा कणिक मळून होतो किंवा गोळा तयार होतो. जर गोळा तयार करताना ड्राय वाटलं किंवा एकदम सुकं वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही वरून घालू शकता किंवा थोडंसं दही घातलं तरी चालेल. तर आपल्याला एक घट्ट असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि भजी करण्यासाठी आपला गोळा तयार झालेला आहे. आता याचे असे छोटे छोटे भजे तेलामध्ये सोडायचे. भजी तळण्यासाठी कढईमध्ये मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडं त्याच्यामध्ये गोळा टाकून बघायचा, वर आला तर तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट आहे. आता अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून तुम्ही तेलामध्ये सोडू शकता किंवा जसे आपण भजे करतो एकदम तशा प्रकारे सुद्धा हातामध्ये बॅटर घेऊन असे छोटे छोटे भजे तेलामध्ये सोडू शकता.
भजे तेलामध्ये सोडले की जोपर्यंत ते स्वतःहून वर येत नाही तोपर्यंत त्याला हात लावायचा नाहीये. एकदा की हे भजे वर आले तर मग त्याला करचीने किंवा एखाद्या झाऱ्याने अशा प्रकारे खालीवर करायचं. आणि हे भजे सुरुवातीला एकमेकाला चिटकून असतात, पण जसे जसे हे फ्राय होतात तसे तसे आपोआपच हे एकमेकांपासून वेगळे होतात. तर मीडियम फ्लेमवर हे भजे आपल्याला तळायचे आहेत जोपर्यंत छान असा गोल्डन ब्राऊन कलर येत नाही आणि हे भजे क्रिस्पी होत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता भज्याला कलर सुंदर असा आलेला आहे आणि भजे क्रिस्पी सुद्धा झालेले आहेत. अशा प्रकारे मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला की भजे बाजूला काढून घ्यायचे आणि ह्या भज्याला खायसाठी कुठल्याही चटणीची वगैरे गरज नाही आहे. फक्त हिरवी मिरची तळलेली असली की ही भजे खूपच मस्त लागतात. तसं जर तुम्ही ही भजी दह्यासोबत खायची असेल तर दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि ही गरमागरम अशी मस्त उपवासाची कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. उपवासाला जर असे पदार्थ भेटले तर उपवास करायला मजाच येते. न उपवास करणारे सुद्धा उपवास करतील असे हे भजे बनतात. तर एकदा तरी ही भजे नक्की बनवून बघा, खूपच सोपी आहे बनवायला. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा बरं. धन्यवाद.